जो है एयर डिफेंस के गन नहीं चल रहे हैं, नहीं तो वो हवा में कोई ना कोई निशान छोड़ जाते हैं।
समीर, तुला तुम्हाला थोडंसं थांबवतोय, पुन्हा येतो तुमच्याकडे.
लेकिन लगातार गोलियों की गनगरज और धमाकों की आवाज रुक रुक के आ रही है, यानी अभी भी एयर डिफेंस सिस्टम जो है वो सक्रिय है और हो सकता है कि ड्रोन अभी भी हवा में घूम रहे हो। पूरे श्रीनगर में ब्लैकआउट कर दिया गया है और अब से थोड़ी देर पहले हमें एक खबर मिली कि Kargil तक में भी जो है ब्लैकआउट कर दिया गया है। पूरे श्रीनगर में इस समय गोप अंधेरा है। हम जिस जगह पर खड़े हैं ये श्रीनगर के बीचों बीच लाल चौक के आसपास का एक इलाका है, मैं लोकेशन नहीं बोलूंगा जहां से हम मौजूद हैं, लेकिन यहां पे भी हमको जो खबरें आ रही हैं, जो व्हाट्सएप पे मुझे मैसेजेस आ रही हैं, वो विभिन्न इलाकों से धमाकों और गोलियों की आवाज़ें सुनाई दे रही हैं। यानी जो मल्टीपल जगह से हमको इस समय भी ये खबर मिल रही है कि जो एंटी एयरक्राफ्ट सिस्टम है या फिर उसे एयर डिफेंस सिस्टम कहे, उसके साथ साथ जो सुरक्षा बलों के कैंप भी हैं वो भी सक्रिय हो गए हैं और हवा में कोई भी संदिग्ध चीज़ दिखने पर वो फायर कर रहे हैं। यानी कहीं ना कहीं जो ड्रोन का हमला हम मान रहे थे कि सीज फायर के बाद नहीं होगा, सीज फायर जब दोनों देशों ने मान लिया है कि सीज फायर होगा, कम से कम ड्रोन के जरिए हमला नहीं होगा, लेकिन जिस तरीके से ये गनगरज हो रही है उससे साफ लग रहा है कि अभी भी हवा में कोई एक्टिविटी चल रही है जिसको निशाना बनाकर ये गोलियां चल रही हैं, ये धमाके हो रहे हैं, ये एयर डिफेंस सिस्टम की जो गोलियां हैं वो चल रही हैं। लगातार बीच बीच में रुक कर विभिन्न इलाकों से कभी हमको अपने दाएं साइड से गोलियों की आवाज़ सुनाई दे रही है, कभी आ, मैं जिस जगह खड़ा हूं उसके बिल्कुल अपोजिट डायरेक्शन से हमको धमाकों की आवाज़ सुनाई दे रही है। और अब से थोड़ी देर पहले मेरे पीछे जो इलाका है वहां से ऑटोमेटिक गन फायर की आवाज़ हमें सुनाई दी। यानी जो ड्रोन साइटिंग्स हैं, अब हवा में कुछ है कि नहीं ये मैं नहीं बता सकता स्पष्टता से क्योंकि रात का समय है, लेकिन एयर डिफेंस के गन अगर चल रहे हैं तो जाहिर सी बात है राडार पे कुछ तो दिखाई दे रहा है जिसको निशाना बनाकर ये गोलियां चल रही हैं। यानी कहीं ना कहीं जो सीज फायर की उम्मीद आज शाम तकरीबन पौने छह बजे जगी थी कि पांच बजे से सीज फायर हो गया है, दोनों ही सेनाओं ने उसको मान लिया है, दोनों ही सरकारों ने मान लिया है, लेकिन जमीन पर कश्मीर में, श्रीनगर में इस समय वो सीज फायर टूटता हुआ दिख रहा है और कहीं ना कहीं इसका असर जो है साथ साथ सरहदों पर भी होगा, जहां पे जो जो बारामूला वाला इलाका है यहाँ पे ड्रोन साइटिंग्स की खबर आई थी, तो हो सकता है कि यहाँ पे भी कुछ और एक्टिविटी हो जाए, जो कि संभवतः अगर श्रीनगर को निशाना बनाया जाता है तो सरहद जहां पे ना सिर्फ ड्रोन से हमला हो सकता है, आर्टिलरी है, हैवी मशीन गन है, जहां पे पिछले तीन दिनों में लगातार गोलीबारी में दर्जनों मकान नष्ट हुए थे, दर्जनों जो है लोग हताहत हुए थे, पांच लोगों की मृत्यु यहां पे हुई थी, जबकि सत्रह से ज्यादा लोगों की मृत्यु जो पुंछ राजौरी में और जम्मू में हुई थी। लगातार जिस तरीके से जम्मू क्षेत्र से भी खबरें आ रही हैं कि यहां पे भी सीज फायर वायलेशन हुआ है, चाहे अखनूर हो चाहे जम्मू के आसपास का वाला इलाका, एक और धमाके की आवाज यहां पे सुनाई दी, तो उससे साफ लग रहा है कि सीज फायर जमीन पर नहीं है, और लगातार श्रीनगर को निशाना बनाया जा रहा है। श्रीनगर में कौन से ठिकाने को निशाना बनाया जा रहा है, हमें आधिकारिक पुष्टि का इंतजार है, लेकिन जो द, पहले धमाके सुनाई दिए थे वो श्रीनगर में सेना मुख्यालय के आसपास वाले इलाके से सुनाई दे रहे थे।
तेव्हा आपण ग्राउंड झिरोतून आपण पाहत होतो की काय नेमकी परिस्थिती आहे. आमचे प्रतिनिधी सध्या श्रीनगरमध्ये उपस्थित आहेत. श्रीनगर असेल, बारामुल्ला असेल किंवा विविध भाग असेल, या भागांमध्ये सध्या कशा पद्धतीनं गोळीबाराचे आवाज ऐकू येतात, बॉम्बचे आवाज ऐकू येतात हे आपण पाहतोय.
हुत करान अटैक वोनमے ना।
करो फोन बंद।
ऐके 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 ऐके। हुत करान अटैक वोनमے ना।
तेव्हा अवघ्या तीन तासात पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात आलेलं आहे. एकूण जवळपास अकरा ठिकाणी हे शस्त्रसंधीचं उल्लंघन झाल्याचं समजतंय, ज्यामध्ये अनेक भाग आहेत. आंतरराष्ट्रीय सीमेला लागून असलेल्या भागांमध्ये पाककडून हा गोळीबार करण्यात येतोय. अर्थात भारतीय सैन्याकडून त्यांना चोख प्रत्युत्तर देखील देण्यात येत आहे. बारामुल्ला असेल, श्रीनगर असेल, अशा विविध ठिकाणी सध्या हा गोळीबार सुरू असल्याचं समजतंय. तर पंजाबच्या फिरोजपूर आणि पठाणकोटमध्ये सध्या ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे. तर पंजाबच्या बरनालमध्ये सायरनचे देखील आवाज ऐकू येत आहेत. याशिवाय बारामुल्ला असेल, पूंछ असेल, राजौरी असेल, अशा विविध सेक्टरमध्ये देखील सध्या हा गोळीबार सुरू असल्याचं समजतंय. तर बारामुल्ला आणि कारगिलमध्ये ब्लॅकआउट देखील करण्यात आलेला आहे. तर श्रीनगरमध्ये पाकचे ड्रोन दिसल्याची देखील माहिती सध्या मिळते आहे. तर जम्मू आरएसपुरा सेक्टरमध्ये देखील पाकिस्तानचा हा गोळीबार सुरू आहे. तर संपूर्ण श्रीनगरमध्ये सध्या स्फोटांचे आवाज आल्याची माहिती मिळते आहे. ओमर अब्दुल्ला यांनी देखील या सगळ्याबाबतची सध्या ट्विट करून माहिती दिलेली होती. तर लालचौक, बीबी कॅन्ट आणि सफापोरात देखील स्फोट झालेले आहेत आणि पंजाबमधल्या फिरोजपूर, पठाणकोटमध्ये ब्लॅकआउट करण्यात आला आहे. नौशेरा, राजौरीमध्ये देखील गोळीबार आणि स्फोटांचे आवाज ऐकू येत आहेत. तर बारमेरमध्ये एकामागोमाग एक असे ड्रोन दिसलेले आहेत. या क्षणाची ही महत्त्वाची अपडेट बारमेरमधून येते. बारमेरमध्ये सध्या ड्रोन दिसलेले आहेत. तर तिथे तीन तासामध्ये पाकिस्तानकडून हे शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात आलेले आहे. पाकिस्ताननं आपले खरे रंग दाखवायला सुरुवात केलेली आहे. तर या क्षणाची ही अपडेट, बारमेरमध्ये एकामागोमाग एक असे ड्रोन दिसलेले आहेत. तर कच्छ परिसरात पाकचे सहा ड्रोन दिसल्याची सध्या माहिती मिळते. या क्षणाची ही एक महत्त्वाची अपडेट, बारमेरमध्ये एकामागोमाग एक असे ड्रोन दिसलेले आहेत. अवघ्या तीन तासामध्ये पाकिस्ताननं आपले रंग दाखवायला सुरुवात केलेली आहे. एकीकडे तर तिथे कच्छमध्ये एकूण दहा ड्रोन दिसल्याची माहिती सध्या मिळते. बारमेरमध्ये एकामागोमाग एक असे ड्रोन दिसलेले आहेत, तर कच्छमध्ये दहा ड्रोन दिसलेले आहेत. अर्थात त्यांच्याकडून जो गोळीबार करण्यात येतो त्याला देखील आपल्या भारतीय सैन्याकडून चोख आणि जोरदार असं प्रत्युत्तर देण्यात येत आहे. तर तिथे श्रीनगरमध्ये स्फोटांचे देखील आवाज येत आहेत. या क्षणाची ही महत्त्वाची अपडेट. पूंछ, नौसेरा, राजौरी इथे गोळीबाराचे स्फोटांचे आवाज ऐकू येत आहेत, तर तिथे बारमेरमध्ये एकामागोमाग एक असे ड्रोन दिसत आहेत, तर तिथे कच्छ परिसरात पाकचे दहा ड्रोन दिसल्याची माहिती मिळते. पाकिस्तानकडून साडेपाच वाजता शस्त्रसंधीची घोषणा करण्यात येते, पण अवघ्या तीन तास देखील पाकिस्तान आपल्या शब्दावर राहू शकत नाहीत. आपली पूर्णपणे विश्वासार्हता या पाकिस्ताननं गमावलेली आहे. अवघ्या तीन तासामध्ये पाकिस्ताननं पुन्हा एकदा शस्त्रसंधीचं उल्लंघन केलेलं आहे. श्रीनगरमध्ये पाकिस्तानचे ड्रोन दिसलेले आहेत. सीमावर्ती भागातल्या अनेक गावांमध्ये, अनेक राज्यांमध्ये सध्या ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे आणि यातला अर्थात कारण म्हणजे पाकिस्ताननं केलेलं हे शस्त्रसंधीचं उल्लंघन. पूंछ, नौसेरा, राजौरी या परिसरामध्ये सध्या ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे. गोळीबार सुरू आहे, स्फोटांचे आवाज येत आहेत. तर जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी देखील या सगळ्याबाबतची ट्विट करून माहिती दिलेली होती की या शस्त्रसंधीचं नेमकं काय झालं असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केलेला होता. अवघ्या तीन तासामध्ये पाकिस्ताननं पुन्हा एकदा शस्त्रसंधीचं उल्लंघन केलंय. बारमेरमधून अपडेट आले त्यानुसार बारमेरमध्ये एकामागोमाग एक ड्रोन दिसलेले आहेत, तर कच्छमध्ये जवळपास दहा ड्रोन दिसल्याची माहिती मिळते. तर स्फोटांचे देखील अनेक भागातून आवाज येत आहेत. ग्राउंडवरून देखील आमचे प्रतिनिधी अगदी थोड्याच वेळापूर्वी माहिती देत होते. तेव्हा या क्षणाची ही एक महत्त्वाची आणि मोठी अपडेट. अवघ्या तीन तास देखील पाकिस्तान आपला शब्द पाळू शकत नाहीत. गुडघ्यावर आलेल्या पाकिस्ताननं पुन्हा एकदा ही आगळीक केलेली आहे, कुरापती करायला सुरुवात केलेली आहे आणि पाकिस्तानचं शेपूट हे.